राम राम मंडळी, स्वागत आहे तुमची सर्वांची पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी हा व्हिडिओ लवकर बनवतोय कारण मा पाठीमागच्या वर्षी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा गोंधळ झाला होता की तूर पिकाला नेमकं योग्य खत व्यवस्थापन आपल्याला कोणतं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला आपल्याला दोन टप्प्यामध्ये तिथं खत व्यवस्थापन करायचं आहे. बऱ्यापैकी एक तूर पिकाची जी लागवड आहे तर ती लागवड झाल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे आणि बऱ्यापैकी साठ पासष्ट दिवसाच्या आसपास आपल्याला तूर पिकाला ज्यावेळेस फुलधारणा वगैरे चालू होणार आहे तर अशा टायमाला दुसरं खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, तूर या पिकात जर विचार केला तर एकशे साठ दिवसाच्या आसपास पूर्णपणे कालावधी लागतो आणि जर तुम्ही लागवडीच्या वेळेसच एकच खत व्यवस्थापन केलं असेल तर ते शेवटपर्यंत आपल्या तूर पिकाला तिथं उपलब्ध राहणार नाही. आणि जर एकंदरीत विचार केला तर एकशे दहा ते शंभर दिवसाच्या नंतर आपल्या तूर पिकाला तिथं फुलाचं रूपांतर शेंगात व्हायला सुरुवात होते आणि शेंगामध्ये जे काही दाणा भरण्यासाठी आपल्याला तिथं पोटॅश या अन्नद्रव्याची गरज पडत राहते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर आपण साठ पासष्ट दिवसाच्या आसपास दुसरं खत व्यवस्थापन केलं आणि त्या खत व्यवस्थापनामध्ये जर पोटॅशयुक्त खताची मात्रा टाकली तर ते जे पोटॅश आहे तर ते तीस ते पस्तीस दिवसाच्या आसपास आपल्या तूर पिकाला लागू होईल. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुरीमध्ये जो काही शेंगा आहे तर त्याच्यामध्ये दाणा आपल्या तुरीचा तर तो चांगला भरलेला पाहायला मिळेल. ही झाली जनरल माहिती. आता नेमकं कोणत्या खताचा तुम्हाला तिथं वापर करणं गरजेचं आहे? मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर प्रॉपर माती परीक्षण करून आपल्याला तूर पिकाला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. परंतु मी एक रोखठोक सोबळ साध्या भाषेमध्ये नेमकं कोणती खतं तुम्ही केव्हा टाकू शकता ते अतिशय थोडक्यात सांगतो. तुरीला खत व्यवस्थापन करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तर ती म्हणजे तूर हे पीक द्विदल पीक आहे आणि द्विदल पिकाला जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांची तिथं गरज नसते, कारण वातावरणामधून जे काही नायट्रोजन फिक्सेशन करून तूर हे जे अन्न नायट्रोजनची मात्रा आहे तर ती वातावरणामधूनच तिथं परिपूर्ण करते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जास्त नत्रयुक्त खतांचा वापर चुकूनही करू नका. नत्रयुक्त खतं म्हणजे युरिया, डी ए पी, वीस वीस झिरो तेरा यांसारखी खतं टाकायची नाही. मग कोणती खतं टाकायची? मित्रांनो, पेरणी करते वेळेस आपल्याला बऱ्यापैकी दहा बारा दिवसाच्या आसपास एकतर तुम्ही बारा बत्तीस सोळा या खताची मात्रा टाकू शकता दोन बॅगा प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही सुपला म्हणजेच पंधरा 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 या खताची मात्रा टाकू शकता दीड ते दोन बॅगा प्रति एकरासाठी. मित्रांनो, तूर पिकाला पहिलं खत व्यवस्थापन करताना या दोन खतापैकी किंवा नऊ चोवीस चोवीस या खताचा सुद्धा साठ किलो प्रति एकरासाठी वापर हा करू शकता. मित्रांनो, तीन खतापैकी कोणताही एक खत टाका आणि तूर पिकाला जे काही सल्फर या अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज राहते. ज्यावेळेस तुम्ही पेरणी करता, लागवड करता, पहिलं खत व्यवस्थापन टाकता तर त्याच वेळेस तुम्ही जे काही दाणेदार स्वरूपातलं सल्फर येतं तर ते महाधन कंपनीचं बेन्स सल्फ किंवा पाटील बायोटेक कंपनीचं एक पावडर स्वरूपातलं सल्फर येतं आहे, तीन ते चार किलो तुम्ही रिलीजर प्लस याचा वापर करू शकता किंवा बेन्सल्फचा प्रति एकरासाठी दहा किलो वापर करू शकता. मित्रांनो, हे झालं पहिलं प्रॉपर खत व्यवस्थापन. आता दुसऱ्या खत व्यवस्थापनाचा जर विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे. पोटॅशयुक्त खते कोणती आहेत, ज्याच्यामध्ये आठ एकवीस एकवीस आहे किंवा शेतकरी मित्रांनो नऊ चोवीस चोवीस आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा सव्वीस सव्वीस आहे, तर या खताचा तुम्ही वापर करू शकता. साठ पासष्ट दिवसाच्या आसपास एकतर जर तुमच्याकडे दहा सव्वीस सव्वीस हे खत उपलब्ध असेल तर प्रति एकरासाठी एक ते दीड बॅग तुम्ही दहा सव्वीस सव्वीस अवश्य टाका. किंवा जर हे भेटलं नाही, शॉर्टेज असतं कधी कधी, तर तुम्ही नऊ चोवीस चोवीस किंवा आठ एकवीस एकवीस यांसारख्या खताचा सुद्धा पन्नास ते साठ किलो प्रति एकरासाठी वापर हा करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीनं जो काही कमी खर्चात तुमचं खत व्यवस्थापन होईल, त्याच्यासोबतच सल्फर या अन्नद्रव्याची मात्रा सुद्धा तुमच्या तूर पिकाला भेटेल आणि एकंदरीत प्रॉपर जे खत व्यवस्थापन आहे तर ते तुमचं झालेलं तिथं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या तूर पिकामध्ये दरवर्षी मर रोगाची, तूर उधळण्याची समस्या येत असेल तर तुम्ही ज्यावेळेस खत व्यवस्थापन करता तर त्या खतामध्येच एखादं साधं बुरशीनाशक डायरेक्ट मिक्स करून आपल्या शेतामध्ये तिथं फेकू शकता. तर त्या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर एकतर तुम्ही जे काही बावीस टीन पावडर येतं तर प्रति एकरासाठी फक्त पाचशे ग्रॅम खतामध्येच मिक्स करून घ्या आणि खत व्यवस्थापन आपल्या तूर पिकाला करा. बावीस टीन पावडर वापरा किंवा साप पावडर सुद्धा वापरू शकता चारशे ते पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी. जबरदस्त फायदा तुमच्या तूर पिकाची जी काही उधळणे, मर रोगाची समस्या असते तर ती सुद्धा पूर्णपणे स्टॉप होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुमच्या तूर पिकाची मर रोग दरवर्षी येत असेल तर खतामध्ये एखादं चांगलं बुरशीनाशक मिक्स करून अवश्य टाका. धन्यवाद.